जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पाल की.
जय कन्हैया लाल की.
मित्रांनो, आज आपण
जन्माष्टमी
छोटीशी या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त वृक्ष बियांची दही हंडी फोडत आहोत. दरवर्षी आपण इथं शाळेचे विद्यार्थी बोलवत बोलवत असतो, परंतु आता श्रावणी सोमवार आल्यामुळं आणि शाळा लवकर सुटल्यामुळं विद्यार्थी येऊ शकले नाहीत. परंतु मोजकी लोकं का होईना, आपण ही प्रथा अखंडपणे आपण चालू ठेवली. या वृक्षबियाच्या दहीहंडीचं हे चौथं वर्ष आहे आणि ही दही हंडी आपण डोंगरावरती वनराई क्षेत्रामध्ये साजरी करीत आहोत. आणि आज ही दही हंडी फोडण्याचा मान स्वराली भागवत या छोट्याशा चिमुकलीला आपण या ठिकाणी देणार आहोत. कारण आपल्या आयुष्यामध्ये वनं असतील तर मनं रमतील, कारण मन रमण्यासाठी वनांची आणि झाडांची खूप आवश्यकता आहे. आणि ही मनं केवळ माणसांचीच नाही तर सृष्टीतील प्रत्येक जीवांची मनं अशा या झाडात रमलेली असतात. त्यांची असंख्य प्रजाती त्या वनराईमध्ये नांदत असतात. कारण श्रीकृष्णानं जे गोकुळ निर्माण केलं होतं ते गोकुळ फक्त माणसांचं गोकुळ नव्हतं, असंख्य जीवांचं ते गोकुळ होतं. आणि त्या गोकुळामध्ये जीवसृष्टीतील प्रत्येक जीव आनंदाने नांदत होता. असं आनंदवन आपल्याला निर्माण करायचं असेल आणि पुढील पिढ्यांना तो आनंद द्यायचा असेल, त्यांच्या आयुष्यामध्ये वृंदावनाचं आरोग्य आणि सुखसंपन्नता आपल्याला द्यायची असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण ही वृक्षबियांची दही हंडी या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि अशा दही हंडी होणं काळाची गरज आहे. केवळ दूध आणि दही यापेक्षा काळानुसार आपण बदललं पाहिजे आणि आता आपल्याला वृ वृक्षांची जास्त गरज आहे आणि ती रुजवणूक करण्यासाठी आज आपण या ठिकाणी दही हंडी साजरी करत आहोत. जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण, राधे कृष्ण, जय श्रीकृष्ण, राधे कृष्ण, जय श्रीकृष्ण, राधे कृष्ण,
जय राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण,
जय श्रीकृष्ण, राधे कृष्ण, जय श्रीकृष्ण,
राधे कृष्ण, राधे. हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की, हाथी घोड़ा
जय कन्हैया लाल की
धरून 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 हा.
पाल की
जय कन्हैया लाल की
हाथी घोड़ा पाल की जय.
हाती घोडा पाल की.
जय कन्हैया लाल की.
हे बारकं एक झाड आहे तिथं. नाही. हे बी का कचरा जाऊ दे.